संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, थेट शेतकऱ्यांच्या बँकेत पैसे जमा होणार. नेमके कशाचे पैसे जमा होणार या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण ती सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव चालू आहे अशा काही बाजार समित्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कांद्याचे बाजारभाव, नंतर ती महत्त्वाची बातमी, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, सध्या पारनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000पर्यंत चालू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2031पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत नंतर लासलगाव उन्हाळी कांदा 10,514 क्विंटल आवक होऊन 2200 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो कामठी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मंगळवेढा 115 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती इस्लामपूर 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 220 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 7407 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड 220 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. आता आपण शेतकऱ्यांसाठी बातमी बघूया. मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणार 2024च्या खरीपातील प्रलंबित विमा भरपाई 1028 कोटी मंजूर. मित्रांनो, कोणकोणते जिल्हे आहे, कोणकोणते शेतकरी आहे सविस्तर बघा. मित्रांनो, मागच्या वर्षीच्या खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य शासनाने राज्य विमा हप्ता 1028 कोटी रुपये मंजूर केल्यामुळे आता विविध ट्रिगरखाली शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. तर यंदाच्या खरीप हंगामात या विमा योजनेमध्ये राज्य सरकारकडून मोठे फेरबदल करण्यात आले आहे. 1 रुपयात पीक विमा योजना यंदापासून शेतकऱ्यांना लागू नाही. दरम्यान खरीप हंगाम 2024साठी राज्य हिस्सा विमा हप्ता 2083 कोटी 20 लाख इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर 1028 कोटी रुपयाचा विमा हप्ता राज्य सरकारकडे प्रलंबित होता. उर्वरित राज्य हिस्सा 1028 कोटी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. तर खरीप 2023 रब्बी 2023-24 हंगामातील जमा झालेले परतावा रक्कम 132 कोटी 90 लाख आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यास व उर्वरित रक्कम 896 कोटी सन 2025-26 मधील अर्थसंकल्पित तरतुदीमधून संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यात येत आहे. म्हणजेच या विमा कंपन्यांना ती रक्कम मिळत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard General Insurance Company Limited, HDFC Ergo General Insurance Company Limited, Oriental Insurance Company Limited, United India General Insurance Company Limited, Universal Sompo General Insurance Company Limited, Cholamandalam MS General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited, SBI General Insurance Company Limited या 9 विमा कंपनीमार्फत राज्यात पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्याची समन्वयक कंपनी आहे. खरीप हंगाम 2024 मंजूर नुकसान भरपाई 3907.43 कोटी, शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नुकसान भरपाई 3561.08 कोटी आणि प्रलंबित नुकसान भरपाई 346.36 कोटी. राज्य शासनाने राज्य विमा हप्ता रुपये 1028 कोटी मंजूर केल्याने आता पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई व काढणी पश्चात नुकसान भरपाईचे प्रलंबित रक्कम रुपये 379 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीमार्फत केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलद्वारे लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आता थेट पैसे येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.